गुडघे दुखणे व सुजणे, कंबर, पाठ, मान व टाच दुखणे, मणक्यातील चकती सरकणे, गुडघ्यांची व मणक्यांची झीज होणे, मणक्यात गॅप पडणे, हाताला व पायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, पॅरालिसिस यावर विशेष आयुर्वेदिक उपचार. तर आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेद. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबईमध्ये सुद्धा.
धमाल comedy web series चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
ऊस कसं काय?
तिथं एक ठोंब, तिथे एक ठोंब उगावला. हे तर कडेचा लोक आतलं तुकडं दाखव की भोंगारलंय सगळं, त्याला वाळवीने खाल्लं या.
बघ, हुमणीनं वाळवीनं तरी कुठं जायचं?
हुमणी लागली खाल्लं.
एक तुकडा त्यांच्यासाठी ठेवलंय. तुला काय रे पडतं? आता बघ चाल, आता बघ चाल रामभाऊचा शेती प्रयोग. कोण बघतो बापू ही?
आमचा पुतण्या आहे.
अहो रामभाऊ, चाळीस माणसाचं कुटुंब ही एकत्र
पुतण्या आमचा करून बघतो.
कुठे येतो पुतण्या?
बोलवा.
प्रणीत, मशरूम घेऊन ये रे.
बघा, ह्यांचा पुतण्या मशरूमची शेती करतोय आणि तुमचा पुतण्या
डीजे फुले नाचतोय मिरवणूक, जागरणात मटण वाढतोय.
काय बारके पोरं.
अण्णा, तुम्हाला हाणलं वय?
मला कोण हाणायला लागलं?
अण्णा, किती मारलंय तुम्हाला?
मला हाणतोय काय? अरे मला कशी मारते?
एवढं मोठं बकासुरासारखं शरीर मार.
ए माकडा, तुझा तुझा लय पाळकट.
नीट सांग काय झालंय?
गावात तुंबळ हानाहानी झाली या.
कुणाची?
अध्यक्षाचं सासर मामा आणि बाळकाचं सासर आबा. हो या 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 अण्णांना असं जे रेमाटलंय आपल्या अण्णांना, अण्णांना अण्णांना तोंड वाचलं होतं फार.
लय बरं झालं. मला चांगला अण्णा झुरळ तोंड्या म्हणते ते सारखं. अण्णाला चांगलं का नाही तिंबायला पाहिजे का कणकी सारखं.
अरे पाटील,
तिघाची भांडणं ठीक आहे, पण ह्या सासऱ्याची भांडणं म्हणलं अवघड आहे.
बंदुक्या धरल्या.
बंदुकी
बंदूक बंदूक रुकली, सोडवाय गेलो तर मला हाणलाय राव.
कशाला सोडवाय जायचंय? एखादा तुम्ही दगड एखाद्याच्या डोक्यात घालायचा होता आणि निघून यायचं होतं, आणि अर्धवट बातमी सांगायला वय.
मला बुंदी टाकी.
मुस्कानात लावेल बघ.
बुंदी टाकी, बुंदी टाकी, मला बुंदी टाकी, बुंदी टाकी, मला बुंदी टाकी.
बुंदी पाहिजे. डबल सीट बस, डबल सीट बस.
ए आलं बाबा आलं.
हे कोण आले? पायचोळ मोठा मोडक्या.
अख्ख्या गावाचा मार खाऊन यायचा, पाय चोळण हात चोळ.
मारलंय कोणी माहितीये का? रामभाऊचा सासरा, ही गावाला आणलेली पनवती.
ते सगळं झालं, मग लगेच मारायचं का? पाहुणे आले की लगेच मारायचं का त्यांनी पण?
अहो, तो माणूस नुसता खाऊन माजलाय.
अहो अण्णाच्या आमच्या आत्ताच गाठ पडली होती.
हा.
ती म्हणली सुभाषरावच्या सासऱ्याला आणि बाळासाहेबाच्या सासऱ्याला मरणाचं तुडावलंय.
आबा ऐका तुम्ही माझं.
नाही नाही, मी सोडणार नाही त्याला.
आपण झालंय काय मला कळून द्या तरी.
त्यांच्या जावायसारखं मी माझा जावाय फुकट नाही.
अहो पण तुम्ही ऐका माझा आबा.
सोडत नाही. त्यांना माझा अपमान केला तरी चाललं असतं, माझ्या जावायला नाही बोला पाहिजे.
अहो लय बेकारी होईल आबा गावात.
हो झाली तरी एखाद्याचा खून पडू पडला.
आता
ए आला का माझा गणा कुठे? बोलवा त्याला. अरे ते पोरग काय हातात घेईल. अण्णा एक वेळ रामभाऊ का बसेल पण माझा गणा हाताखाली काढल रे. अरे काय होईल आणि काय नाही मलाच काळजी पडली. ए गणा,
आला माझा वाघ, आला माझा वाघ,
मारून आला माझा पोरगा. ए गणा, कशाला गेलता रे बाळा तू?
वा, वा, वा.